माजी मंत्री आणि भाजप नेते Raosaheb Danve हे त्यांच्या वक्तव्यांमुळे तर कधी त्यांच्या वेगळ्या स्टाईलमुळे नेहमीच चर्चेत असतात. सध्या त्यांच्या नव्या स्टाईलचा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होतोय आणि या व्हिडिओमुळे दानवे यांच्यावरती चौफेर टीका होताना दिसतीये. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे उमेदवार असलेले arjun khotkar यांनी रावसाहेब दानवेंची भेट घेतली आणि या भेटीवेळी दोघांनी एक फोटो काढला. पण याच वेळी दानवेंच्या बाजूला एक कार्यकर्ता आला होता, त्यामुळे दानवेंनी त्याला बाजूला करण्यासाठी त्यांच्या हटके स्टाईलनं लाथ मारून त्याला बाजूला केलं आणि ही सगळी घटना मोबाईलवरती व्हिडिओमध्ये कैद झाली आहे आणि हा व्हिडिओ आता व्हायरल सुद्धा होतोय. त्यामुळे दानवे हे आता टीकेचे धनी ठरलेत. सोबतच विरोधकांनी सुद्धा या घटनेवरनं दानवेंना घेरलंय. भाजप नेत्यांच्या कृतीतूनच पक्षाच्या मानसिकतेचं दर्शन घडतं. कार्यकर्त्यांना निस्वार्थीपणे काम करण्याचा सल्ला देणारे नेतेच जर का त्यांना लाथ मारत असतील तर कार्यकर्ते नाराज होणं हे साहजिक आहे असं एकानं म्हटलंय. हा व्हिडिओ व्हायरल झाल्याच्या नंतर सोशल मीडियावरती अनेकांनी प्रतिक्रिया व्यक्त केली आणि दानवेंना झापलं सुद्धा आहे. नेत्यांनी कार्यकर्त्यांसोबत असं वागणं हे अत्यंत दुर्दैवी आहे असं सुद्धा अनेकांनी म्हटलंय. रावसाहेब दानवेंचा हा व्हिडिओ ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारेंनी सुद्धा भर सभेत दाखवला आणि त्यांनी दानवेंवरती गंभीर टीका सुद्धा केली आहे. त्या म्हणाल्या की अशा पद्धतीनं हे जर का लोकांना लाथा घालत असतील तर जनता यांना लाथाडल्याशिवाय राहणार नाही.
सकाळची सुरुवात प्रसन्न वातावरणात मंत्रांच्या साह्याने करायची, म्हणजे दिवस कसा फ्रेश जातो.
कसली प्रसन्नता! सकाळी ब्रश झाले झाले इथे आम्हाला थायरॉईडची गोळी घ्यावी लागते.
रोज सकाळी थायरॉइडची गोळी घेऊनही तुमचा त्रास तसाच आहे? मग एकदा डॉक्टर साठेज होमिओपॅथी क्लिनिक इथे अवश्य भेट द्या. मुंबई, पुणे, नाशिक, संभाजीनगर सगळीकडे त्यांच्या शाखा आहेत.
माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार देण्याची चळवळ म्हणजे बाबासाहेबांची चळवळ आहे. अशा महाभागांना जनता वीस तारखेला जागा दाखवेल असं सुषमा अंधारे म्हणाल्या. बरं, दानवेंच्या बाबतीमध्ये वाद होण्याची ही काही पहिली वेळ नाहीये. काही दिवसांपूर्वीच दानवेंनी स्वतःची तुलना छत्रपती शिवाजी महाराज यांच्याशी करत शिवसेना आमदार abdul sattar हे औरंगजेब आहेत अशी टीका केलेली होती. तसंच काही वर्षांपूर्वी त्यांनी शेतकऱ्यांना उद्देशून साला असं विधान करून टीकेचा सामना केलेला होता आणि तेव्हापासूनच त्यांना राज्यामध्ये दाजी असं म्हणून हाक मारतात. अशाच प्रकारची वादग्रस्त विधानं आणि कृतींमुळे ते अनेकदा चर्चेत आलेत, पण कार्यकर्त्यांसोबतचा त्यांचा असणारा व्यवहार हा पक्षासाठी काहीसा खटकणारा ठरलाय. अशा प्रकारच्या घटनेचा विधानसभा निवडणुकीत भाजपला काहीसा फटका बसण्याची शक्यता वर्तवली जाते. दानवेंची लोकप्रियता असून सुद्धा कार्यकर्त्यांमध्ये मात्र नाराजीची भावना सुद्धा निर्माण झाली आहे. त्यामुळे आगामी निवडणुकांवरती त्याचा प्रभाव पडण्याची सुद्धा शक्यता आहे. रावसाहेब दानवेंनी कार्यकर्त्याला लाथ मारल्याचा व्हिडिओ बघून कार्यकर्त्यांमध्ये नाराजी प्रचंड वाढली आहे. विरोधकांनी सुद्धा या घटनेचा आधार घेत टीकेचा भडीमार सुरू केलाय. विधानसभा निवडणुकाच्या तोंडावरती या घटनेचा भाजपच्या प्रतिमेवरती आणि कार्यकर्त्यांच्या मनोबलावरती काय परिणाम होतो हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे.